नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, उपवास सोडायचा आहे, आषाढी झालेली आहे काल, तर म्हटलं आज भेंड्याची भाजी बनवूया आणि चपाती आणि भांडा. तर चला मी सगळ्यात आधी तेल गरम करायला ठेवलेलं. भेंडीनं रात्रीच कापून ठेवलेली होती, सकाळी घाई गडबड नको व्हायला म्हणून अर्णवला मॅगी करून दिली आणि आता मी भेंड्याची भाजी करून घेत आहे. तर त्यासाठी मी जिरं टाकून घेतलेलं आधी, कढीपत्ता, कांदा आणि आता लसूण टाकून घेत आहे आणि छान असं गुलाबी रंगाचं होईपर्यंत कांदा फ्राय करून घेणार आहे. तर आपण मसालाही टाकणार आहोत ना, म्हणून मी मिरची, पोपटी मिरची मी टाकलेली आहे, साधारण दोनच बारीक कट करून टाकलेली आहे. टोमॅटो टाकून घेतलेले आहे आणि छान असं एकजीव करून शिजून घ्यायचं आहे टोमॅटो. आणि ते झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत bhendi. तर bhendi टाकून झाल्यानंतर त्या मिश्रणात ते प्रॉपर असं हलवून घ्यायचं आहे bhendi आपण, आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. झाकण मारणार नाही आहे, झाकण मारलं की पाणी सुटतं, त्याच्यामुळे ते चिकटपणा येईल भेंडीला, म्हणून मी कधीच भेंडीला भेंडीवर ना भाजी शिजत असताना झाकण मारत नाही, पण प्रॉपर अशी ना सतत कंटिन्यू आपण हलवत राहायचं, त्याच्यामुळे ते खालीही लागणार नाही. ते इथे मी मसाले सगळे घेतलेले, अगदी अर्धा एक चमचा, तुम्हाला जसं हवे तसं तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी हळदपासून गरम मसाला, धीरे धने पावडर, लाल तिखट मसाला, काश्मीरी पावडर वगैरे सगळं घेतलेलं आहे, अगदी थोडं थोडंसं घेतलेलं आहे. तर आता टाकलेले सगळे मसाले आपण एकत्र करून घेणार आहोत. हे पहा, अजिबात चिकट झालेली नाही आहे भाजी. भाजीला ना, भेंड्याच्या भाजीला कधीच झाकण मारायचं नाही आहे, त्याच्यामुळे ती चिकट होणार नाही. आता मी त्याच्यामध्ये दोन चमचे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर भाजी झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओजचे सगळे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील. Bye, take care, good morning, शुभ सकाळ, बाय.